मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंना उभं करण्याचं षडयंत्र कोणी रचलं? रोहीत पवार फक्त एक प्यादे, यामागची शक्ती कोणाची? महसूल मंत्री विखे पाटलांचा शरद पवारांचं नाव न घेता जोरदार निशाणा. लोकसभेला कांदा निर्यात बंदीचं विरोधकांनी भांडवल केलं होतं, आता निर्यात मूल्य घटवल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार, विखे पाटलांचं प्रतिपादन. हैदराबाद गॅझेट हा अनेक दिवसांचा चर्चेचा मुद्दा. मराठा आरक्षणाबाबत अधिवेशन बोलवण्याच्या मागणीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील निर्णय, विखे पाटलांचं स्पष्टीकरण. फेक नॅरेटिव्हचा भोपळा विधानसभेला फुटणार, जनता सुज्ञ आहे, त्यांना कितीही तळ ठोकू द्या, त्यांना जनता ठोकल्याशिवाय राहणार नाही. प्रियांका गांधी आणि राहुल गांधींच्या महाराष्ट्र विधानसभा तळठोकीवर विखे पाटलांनी घेतला समाचार. राहुल गांधींचं वॉशिंग्टनमध्ये आरक्षण रद्द करण्याच्या विधानामुळे काँग्रेसचा दुटप्पीपणा आला समोर. राहुल गांधी देशावर टीका करण्याचं काम परदेशात जाऊन करतात, हा तर त्यांचा वाचाळपणा. मंत्री विखे पाटलांनी राहुल गांधींचा घेतला समाचार. महाराष्ट्रात गणपतीच्या आरत्या करतात आणि तुमचं सरकार असलेल्या कर्नाटकमध्ये गणेश आरतीवर बंदी घालतात, गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं नेहमीच केलं राजकारण, ते कृषी मंत्री असताना कोणत्याच पिकाला हमीभाव देऊ शकले नाहीत, पवारांवर विखेस्त्र. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी संगमनेर तालुक्यात अनेक गणेश मंडळांना भेटी दिल्यात, तर त्याचबरोबर गणेशाची आरती करत महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात मजबूतीने यावं यासाठी प्रार्थना केली.
अतिशय क्रांतिकारक निर्णय होता हा. आणि कांदा निर्यात बंदीचं जेवढं भांडवल विरोधी पक्षाच्या लोकांनी केलं आहे, निर्यात शुल्क कमी पूर्णतः आता कमी केल्यानंतर भाव निश्चितपणे वाढणारच आहे. परंतु मध्यंतरी काळामध्ये निर्यात शुल्क असतानाही कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले, शेतकरी बांधवांना त्याचा फायदा झाला. आता निर्यात शुल्क काढून टाकल्यामुळे मला वाटतं तो एक अडथळा आता केंद्र सरकारनं दूर केलेला आहे. किमान आता शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगले दिवस येतील, कांद्याच्या उत्पादनाला वाढ होईल, शेतकऱ्याला चांगले भाव मिळतील. नाही, आता आपण हमी भाव तर अनेक वर्षापासून ती प्रक्रिया आहे. MSP आपण ज्याला म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, किमान आधारभूत किंमत आपण देतो. पण त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे आता मला वाटतं ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर विचार केला तर भारत सरकारनं, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशाच्या बळीराजाला आधी सर्वोत्तम प्राधान्य द्यायचा आता निर्णय घेतलेला आहे. ज्या पद्धतीने बजेटमध्ये ज्या तरतुदीचा विचार करतात, त्यामुळं आता सगळ्याच पिकांच्या हमी वाढत त्या वाढणार आहेत. शेतकऱ्याची उत्पादक क्षमता त्यामुळे वाढणार आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मला वाटतं आर्थिक स्थैर्य नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक मोठा विश्वास देशातील जनतेला, शेतकऱ्यांना आदरणीय प्रधानमंत्र्यांच्याबद्दल आता जो पूर्वी होताच तो अधिक दृढ होणार आहे. आणि असं की तो चर्चेचा मुद्दा अनेक दिवसाचा आहे. तरी मला वाटतं मागे एकदा मी आमच्या सगळ्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना हैदराबादला पाठवलं, सगळे मागचे दाखले उपलब्ध करून घेतले. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक मोठी मोहीम घेतली आपण आणि त्यामुळे आता जो काही मराठवाड्यामध्ये लोकांना दाखले मिळायला लागले तर त्याचा एक तो सरकारच्या प्रयत्नाचा परिणाम आहे. आता हैदराबाद मध्यंतरी आपण हैदराबाद टेनन्सी ॲक्ट जो होता, निजाम स्टेट, कोण निजाम स्टेट होता त्यावेळी तयार केलेला, आपण तो सगळा आता रिपेल केला आहे. त्यामुळे जवळ 1 लाख एकर जमीन आता शेतकऱ्यांची मोकळी झाली. मदत मास आणि खिदमत मास या दोन नावाखाली ह्या जमिनी होत्या, मग बोगटा दोनच्या एक होत नव्हत्या. तर तो निर्णय झाला, मोठा निर्णय केला आपण. आता हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ते हैदराबाद गॅजेट काढावं, ज्यामुळं आरक्षणासंदर्भातला मुद्दा सोपस्कर होईल, दाखले मिळतील. मला वाटतं राज्य सरकारच्या स्तरावर तो तपासून पाहिला जातो आहे. मी त्याच्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत, विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी आहे, ते वर्तमानपत्र मी वाचतो किंवा माध्यमांमधून मला कळतं आहे, पण अजून तशी मंत्रिमंडळापुढे चर्चा झालेली नाही. असं आहे की तो जो भ्रम तयार झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, जो नॅरेटिव्ह नकारात्मक नॅरेटिव्ह सेट झाला होता, मला वाटतं त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटणारच विधानसभेला. ज्या आविर्भावात आज काँग्रेसचे पुढारी किंवा महाविकास आघाडीचे पुढारी आहेत, ज्या आविर्भावात वावरत आहेत की आता आमचं सरकार येणार आहे, मला वाटतं म्हणून त्यांचा एक आत्मविश्वास वाढलेला आहे, आम्ही तळ ठोकून राहू. मला वाटतं महाराष्ट्राची जनता एवढी सुज्ञ आहे, अशा कोणत्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या सगळ्या प्रकारात बळी पडणार नाही. सरकारने उत्तम काम सुरू केलेलं आहे. निगेटिव्ह नॅरेटिव्ह आता कुठं राज्यामध्ये दिसत नाही. पुन्हा एकदा महायुतीचं सरकारच येणार आहे, हे किती तळ ठोकू द्या की यांना किती ठोकू द्या, जनता यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचा दुटप्पीपणा, राहुल गांधींच्या आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये केलेलं विधान, वॉशिंग्टनला केलेलं विधान आहे. राहुल गांधीची म्हणजे हे काय, मग राहुल गांधींचं एक वेगळं पण काय की त्यांना भारतात असताना सुचत नाही आणि देशावर टीका करण्याचं सगळं काम परदेशात जाऊन करतात. आरक्षणाचा मुद्दा काही वॉशिंग्टनला संबंध होता का? ते जाऊन त्यांनी हे वाचाळपणा जो केलेला आहे त्यातून काँग्रेसची संस्कृती आता समोर यायला लागली, जी पूर्वी नव्हती. म्हणजे कर्नाटकातल्या गणपतीच्या आरतीला बंदी घालणं ही त्याचाच प्रतीक आहे. म्हणून काँग्रेसने त्याचा खुलासा केला पाहिजे. एका बाजूला महाराष्ट्रातल्या तुम्ही गणपती आरत्या करता, तुमच्याच राज्यामध्ये असणारं कर्नाटकातलं सरकार आरतीवर बंदी घालतं, गणपतीसुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, हे मला काँग्रेसवाल्यांना सांगायचं आहे.
म्हणजे कबुली दिली आहे.
असं आहे की यापूर्वीच आपण पहिल्यापासून हे सांगत होतो की हे जे षडयंत्र जे रचलं गेलं होतं, मला वाटतं जो समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न झाला, हे रोहित पवार फक्त एक त्याला एक प्यादा आहे, ते त्याच्या पाठीमागची शक्ती कोण आहे हे मी सांगण्याची गरज नाही आहे. नाही, विरोधकांचं का पाहिजे टीका करणं? स्वतः माननीय शरद पवार साहेब हे केंद्रामध्ये 10 वर्ष कृषी मंत्री होते.
ते कांद्याला हमी भाव देऊ शकले नाही. कोणत्या पिकाला हमी भाव देण्यामध्ये त्यांना यश मिळालं? फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नावर राजकारण करण्याचा धंदा ज्यांनी केला आहे त्या विरोधकांच्या टीकेला लक्ष द्यायची गरज नाही. केंद्र सरकार असेल, आमचं राज्य सरकार असेल, शेतकऱ्यांच्या प्रति बांधील आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक जे निर्णय करण्याची गरज आहे ते आपण करणार आहोत.
पुन्हा जरांगेंनी उपोषणाचा हत्यार उभारण्यासाठी.
नाही, साहेब, तो त्यांचा अधिकार आहे ना. म्हणजे मला वाटतं की उपोषण करावं न करावं ज्याचा अधिकार आहे तो त्यांचा अधिकार आहे.
Manish Dabange, bureau report, SP24 TAAS, Sangamner.